आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. औरंग्याची कबर तात्काळ हटवा, धुळ्यात विहिंप बजरंग दल आक्रमक. छत्रपती संभाजीनगर या शहराजवळील खुलताबाद येथील औरंगजेब याची कबर हटविण्यात यावी, अन्यथा विश्व हिंदू परिषद, बजरंग दल हिंदू समाजासोबत छत्रपती संभाजीनगरकडे कार सेवेसाठी कूच करतील आणि कबर ध्वस्त करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. विश्व हिंदू परिषद बजरंग दल देवगिरी प्रांत धुळे जिल्हा शाखेतर्फे दिनांक सतरा मार्च रोजी जिल्हा प्रशासनाला लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी शिष्टमंडळात विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष योगीराज मराठे यांनी या संदर्भात प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. या औरंग्याचं करायचं काय? या औरंग्याचं करायचं काय? मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये छत्रपती संभाजी महाराज नगर या ठिकाणी जो काही क्रूर कर्मा हिंदुद्वेष्टा ज्याने छत्रपती संभाजी महाराजांची चाळीस दिवस क्रूर अशी हत्या केली, हा बाहेरून आलेला याची कबर या संपूर्ण महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये राहू नये याच्यासाठी बजरंग दलाच्या माध्यमातून आज देशभरामध्ये आंदोलन केलं जात आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला आवाहन करू इच्छितो की आपण येणाऱ्या काळामध्ये ही कबर काढावी आणि जर ही कबर आपण काढली नाही तर बजरंग दलाच्या माध्यमातून ज्या प्रकारे बाबरी मस्जिदीचा ढाचा उद्ध्वस्त करण्यात आला त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये सरकारला आम्ही सूचित करून छत्रपती संभाजीनगरकडे कूच करू आणि औरंग्याची जी काही कबर त्या ठिकाणी आजही अस्तित्वात आहे ती उद्ध्वस्त करण्याचं काम बजरंग दलाचा कार्यकर्ता हा येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. आणि त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांना माननीय जिल्हाधिकारी कार्य जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून आज आम्ही समस्त कार्यकर्ते बंधू निवेदन देत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.